जगातलं एक असं ठिकाण जिथे तब्बल बेचाळीस लाख किलो सोनं लपवलेलं आहे, ज्याची किंमत आहे दोनशे अब्ज डॉलर्स, म्हणजे सोळा लाख कोटींपेक्षा जास्त रुपये. हे ठिकाण आहे fort knox, एक अशी बिल्डिंग ज्याच्या सुरक्षेची तुलना करायची झाली तर तिथे न्यूक्लिअर बॉम्ब जरी टाकला ना तरी ते सोनं सुरक्षितच राहील. पण प्रश्न हा आहे की या बिल्डिंगमध्ये इतकं सोनं आलं कुठून आणि याची सुरक्षा इतकी जबरदस्त कशी काय? चला तर मग हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर एकोणीसशे अठरा साली पहिलं महायुद्ध सुरू होतं. अमेरिकेच्या केंटकी राज्यात सैनिकांच्या प्रशिक्षणासाठी एक कॅम्प उभारण्यात आलं. या कॅम्पचं नाव अमेरिकेचे पहिले युद्ध सचिव हेनरी नॉक्स यांच्या नावावर ठेवलं गेलं, fort knox. युद्ध संपलं, पण हा कॅम्प कायमचा सैनिकी तळ बनला. एक लाख नऊ हजार एकरांवर पसरलेला हा भला मोठा परिसर आजही सैनिकी केंद्र म्हणून वापरला जातो. पण फोर्ट नॉक्सची खरी ओळख आहे इथे असलेल्या सोन्याच्या तिजोरीमुळे, जिथे अमेरिकेचं अर्ध्याहून अधिक सोनं लपवलेलं आहे. एकोणीसशे तीसच्या दशकात अमेरिका आर्थिक मंदीत अडकली होती. तेव्हाचे राष्ट्राध्यक्ष रुझवेल्ट यांनी अर्थव्यवस्था वाचवण्यासाठी एक क्रांतिकारी निर्णय घेतला. त्यांनी एक असा कायदा पास केला ज्यामुळे देशातील सोनं बाहेर पाठवण्यावर आणि सामान्य लोकांनी सोनं साठवण्यावर बंदी घालण्यात आली. एवढंच नाही तर सरकारने सोन्याची किंमत वीस डॉलर्स प्रति तीस ग्रॅमवरून पस्तीस डॉलर्सवर वाढवली. यामुळे गोल्ड रश सुरू झालं. लोकांनी आणि परदेशी सरकारांनी अमेरिकेत सोनं पाठवायला सुरुवात केली, कारण इथे सोन्याला जास्त किंमत मिळत होती. काही वर्षातच अमेरिकेकडे तब्बल दोन कोटी किलो सोनं जमा झालं. पण हा सगळा खजिना न्यूयॉर्क आणि फिलाडेल्फिया सारख्या समुद्रकिनारी असलेल्या शहरांमध्ये ठेवला गेला होता. दुसरं महायुद्ध जवळ येत होतं आणि समुद्रकिनाऱ्यावरील ही ठिकाणं असुरक्षित होती. त्यामुळे एकोणीसशे पस्तीस साली अमेरिकन सरकारने हा खजिना लपवण्यासाठी फोर्ट नॉक्सची निवड केली, कारण हा परिसर समुद्रकिनाऱ्यापासून दूर आणि सैनिकी तळाजवळ होता. पुढे एकोणीसशे छत्तीस साली fort knox जवळ युनायटेड स्टेट्स बुलियन डिपॉझिटरी नावाची एक अंडरग्राऊंड तिजोरी बांधण्यात आली. एकोणीसशे सदतीस साली पहिल्यांदा रेल्वेने इथे सोनं पोहोचवलं गेलं. ही तिजोरी फक्त सोन्यासाठीच नाही तर अनेक बहुमूल्य वस्तूंसाठीही वापरली गेली. पण या तिजोरीची खरी ताकद आहे तिची सुरक्षा. ही तिजोरी सोळा हजार क्युबिक फीट ग्रॅनाइट, चार हजार दोनशे क्युबिक यार्ड कॉन्क्रीट आणि हजारो किलो स्टीलने बनलेली आहे. असं म्हणतात की अणुबॉम्ब सुद्धा या तिजोरीला काहीच नुकसान पोहोचवू शकत नाही. तिजोरीच्या आजूबाजूला भुयार आणि गुप्त मार्ग आहेत, बायोमेट्रिक सिक्युरिटी आहे, फिंगरप्रिंट आणि रेटिना स्कॅन, मल्टीलेव्हल कॉर्ड्स आणि टाइम लॉक सिस्टीम आहे. अशा प्रकारची सिक्युरिटी या तिजोरीला आहे. याचबरोबर फोर्ट नॉक्सच्या वरील हवाई क्षेत्र पूर्णपणे प्रतिबंधित आहे. सव्वीस हजार सैनिक, त्यांचे कुटुंबीय आणि सिव्हिलियन्स यांच्या देखरेखीखाली ही तिजोरी असते.
दरम्यान फोर्ट नॉक्सची सुरक्षा इतकी गोपनीय आहे की अमेरिकेच्या मिंट पोलिसांनी याबद्दल कधीच उघडपणे माहिती दिली नाही. शिवाय इथे इतकी गोपनीयता आहे की फक्त एकच अमेरिकन राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन डी रुझवेल्ट एकोणीसशे त्रेचाळीस साली या तिजोरीत प्रवेश करू शकले होते. त्यांनी तिथे इतकं सोनं पाहिलं की ते म्हणाले, मी आयुष्यात कधीच इतकं सोनं एकत्र पाहिलं नव्हतं. पण या गोपनीयतेमुळे अनेक कॉन्स्पिरन्सी थिअरीज जन्माला आल्या. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली वकील पीटर डेव्हिड बेटर यांनी असा दावा केला की फोर्ट नॉक्स मधलं सोनं विकलं गेलंय. यानंतर काही नेते आणि पत्रकारांनी तिथे जाऊन सोन्याची पडताळणी केली आणि हा दावा खोटा ठरला. त्यानंतर दोन हजार दहा साली अमेरिकन सांसद रॉन पॉल यांनी पुन्हा असाच दावा केला. त्यानंतर दोन हजार सतरा साली अमेरिकेच्या ट्रेझरी सचिवांनी पुन्हा एकदा इथं सोनं असल्याचं मान्य केलं. दरम्यान एकोणीसशे एकाहत्तर साली gold standard बंद झालं. आता gold standard म्हणजे एक अशी आर्थिक पद्धत जिथे देशाचं चलन थेट सोन्याशी जोडलेलं असतं. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर तुमच्या पैशाचं मूल्य सोन्यावर ठरतं. जेव्हा ही पद्धत बंद झाली तेव्हा अमेरिकन डॉलर ही फिएट करन्सी बनली, म्हणजे सरकारच्या विश्वासावर चालणारी चलन व्यवस्था. आज तुमच्या खिशातली कागदी नोट, मग ते रुपये असो की डॉलर, याची किंमत फक्त सरकारच्या विश्वासावर अवलंबून आहे. पण तरीही जगातील अनेक देश सोन्याचा साठा जपून ठेवतात, कारण जर कधी संकट आलं तर शेवटी सोनंच कामाला येईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.